वास्तुशुद्धीकरता सर्वात प्रथम दोन बाय दोनचा खड्डा खणावा. मग त्या खड्ड्यामध्ये गाईचे शेण, गोमूत्र आणि गंगाजळ यानं सारवावे. तसेच खड्ड्याच्या मधोमध अणूची रांगोळीने आकृती काढावी आणि त्यावर एक अख्खी सुपारी तांदुळाच्या चवडीवरती ठेवावी. मग या सुपारीवर एक चांदीचा तुकडा अर्पण करावा. त्याचबरोबर क्रमाक्रमाने सर्वात प्रथम सव्वा किलो तांदूळ, गहू अशी पाच धान्य, केशर, अत्तर, पाच मोती, एक पंचमुखी रुद्राक्ष, सात कडधान्य, सव्वा किलो साखर, सप्त ठिकाणची माती, समुद्राचा फेस, शेवाळ, थोडे मध आणि सव्वा किलो धने असं अर्पण करावं व बाहेरील मातीने हा खड्डा पुन्हा बुजवावा. त्यानंतर घरातल्या सवाष्णीने क्रमाक्रमाने अकरा कळशी पाणी यावर ओतून हळदी कुंकू, अक्षता फुले अर्पण करून नमस्कार करावा.